इंदापूरमधून एक अजब प्रकार समोर येतो. इंदापूरमध्ये दोन वेगवेगळ्या कंपनीच्या मात्र एकच नंबर असणाऱ्या गाड्या आढळून आल्या आहेत. इंदापूरमध्ये अशोक लेलंड आणि टाटा या दोन वेगवेगळ्या कंपनीच्या मात्र एकच नंबर असलेल्या दोन गाड्या आढळून आल्या आहेत. MH 11 DD 2371 असा नंबर असलेल्या या दोन वेगवेगळ्या गाड्या इंदापूरमध्ये आढळून आल्या असून पोलिसांकडून या दोन्हीही गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. याविषयी अधिक माहिती मिळाली नसून या दोन्हीही गाड्यांच्या काचावरती अतुल खुपसे पाटील असे नाव लिहिलेले आहे. विशेष म्हणजे या दोन्हीही गाड्या एका मोठ्या कंपनीकडे रस्त्याच्या कामासाठी चालत असल्याचीही माहिती समोर येत असून या कंपनीविषयी यापूर्वीही अनेक तक्रारी नागरिकांमधून होत आहेत. NP infra या कंपनीकडे या दोन्हीही गाड्या रस्त्याच्या कामासाठी चालत असल्याचे सूत्रांच्या माहितीनुसार समजते. दोन्हीही गाड्या इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आल्या असून पोलिसांकडून या गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. इंदापूर आणि परिसरामध्ये अशा प्रकारच्या अनेक किती गाड्या आहेत हेही शोधून काढणं आता आवश्यक बनलं आहे.